तिकडे कम से कम 1.5-2 घंटे तर लागायला पाहिजे त्याला. तिकडून टाक, एक एक जण टाक ना, पुढे टाकतो तटी आहे ना रे, हे अटी फक्त एक एक झाडं टाक ना ते आंब्याले. ते बस बस, काही नाही, जटी आंबा आहे तटीच टाक फक्त, जास्त हे नको टाकू, सांडू नको पाणी बिनफालतू, काहीच कामात नाही त्याला टाकून. त्या आंब्याले सुजय, आंब्याला टाकून काय फायदा त्या? काही नाही ना त्याले. पाहा ते आंबे कसे. नाही, तिकडे ते काय हे घेऊन का यातलं पाणी. पुढ्यात ना रे, पुढ्यात ना, पुढ्यात ना. काय आले बे, पाणी लय आहे ना तिकडे. का रे सुजय, पाणी कुठं टाकसा? ड्रिंचिंगचं पाणी त्या झाडाला टाक लागते मग तिकडे. हे पण काय झाडं झाले काय, हिरवे का झाडं व्हायला पाणी दे. हे आणि चुपे टाका, एक एक डबा टाका, कम नका टाकू.